लाडक्या बहिणींना नमस्कार. खरंच या सरकारला लाडक्या बहिणीबाबत एवढे मोठे निकष लावण्याची गरज होती का? त्यांना काय गरज होती निकष लावण्याची? आज तुम्ही बघा, मध्य प्रदेशसारखा एक गरीब राज्य आहे. या राज्याने महिलांसाठी दहा जून दोन हजार तेवीस रोजी मेरी लाडकी बहन म्हणून ही योजना सुरू केली आणि ती अजूनही व्यवस्थितपणे चालत आहे. त्यांनी सुरुवातीला फक्त एक हजार रुपये दिला होता महिना, नंतर बाराशे पन्नास केला, आता पंधराशे केला आणि हळूहळू ते तीन हजार रुपयेपर्यंत वाढवण्याच्या विचारात आहे. पण महाराष्ट्राचं काय? नुकतीच सुरू झालेली ही माझी लाडकी बहीण सुरू झाली, सहा सात महिन्यांनी काही महिला कमी केल्या, पण कुणालाही माहीत नाही. खूप साऱ्या महिलांचे हप्ते कमी झाले होते. नंतर ई का ई के वाय सी केली, त्याच्यामध्ये महिलांना गाळलं. आता परत E K Y C E K Y C केली, याच्यामध्ये हे महिलांना गाळण्यात आलं. तर या योजना जी आत्ताची ई के वाय सी केली, या महिलामध्ये पन्नास टक्के अशा महिला असतील ज्या पात्र आहेत पण त्यांना गाळलं गेलं. तर असं का करत आहे सरकार? यांना निकष का पाहिजे? जेव्हा इलेक्शन होतं, जे वोटिंग मागायला त्यां तेव्हा त्यांनी विचारलं का तुमच्याकडे हे आहे का, ते आहे का, अमकं आहे का, धमकं आहे का? विचारलं का त्यांनी आपल्याला? निकष विचारले का? तर नाही. आता महिलांना तुम्ही लक्षात असू द्या, जेव्हा कोणताही राजकारणी तुमच्याकडे येईल त्यांना जाब विचारा, तुम्ही आतापर्यंत काय काम केलं, काय डेव्हलप केलं, काय नाही केलं, तुम्ही त्यांचे निकष विचारा, तरच त्यांना मत द्यायचं, नाही तर वोटिंग अजिबात द्यायचं नाही. कोणत्याही पक्षाचं राजकारणी असू द्या, त्यांचे निकष बघा. तू उच्च सुशिक्षित आहे का, तुझं शिक्षण काय झालं, तुला राजकारणी व्हायचं तर तू काय काय करशील, हे त्यांना विचारा. त्यांना जाब विचारायला शिकायला पाहिजे महिलांनी. ते आपल्याला आता निकष विचारताय ना, आता त्यांची गरज भागली राजकारण्यांची, ते इलेक्शन निवडून आले. सध्या आता येणारं काही इलेक्शन आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, जो येईल इलेक्शन आता तुम्ही जाब विचारा. जेव्हा तुमच्याकडे येईल, तुम्ही तुम्ही काय केलं नेमकं आमच्यासाठी या मागील पाच वर्षामध्ये, तुमचं निकष काय आहे, तुम्ही कोणत्या क्रायटेरियामध्ये बसतात, तर त्यांना विचारा. आज हे राजकारणी कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देत नाही, फक्त त्यांचं काय काय एक पक्षाचा असो दुसऱ्या पक्षाचा, एकमेकांना ट्रोल करायचं चालू आहे. पण डेव्हलपमेंट नावाची गोष्ट राजकारणामध्ये राहिलीच नाही. कोणता असा एखादा आमदार आहे, खासदार आहे, तो नेहमी डेव्हलपमेंटकडे बघतो. त्यांचं फक्त एकच चालू आहे सध्या ट्रोल करायला. एक ह्या पक्षाचं याला ट्रोल करतोय, तो पक्षाचं त्याला ट्रोल करतोय आणि लोक देखील ते बघत बसतात. पण याचा राजकारणाकडे आता सुशिक्षित लोक, उच्च शिक्षित लोक सध्या खूप बेरोजगारी आहेत. बेरोज महाराष्ट्र एवढा मोठं राज्य असून महाराष्ट्रात मुंबई ही आर्थिक राजधानी आहे, मुंबई ही, तरी देखील अशा राज्यामध्ये बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर याला कारण काय? आणि बेरोजगार कोण आहे माहीत आहे ना? उच्च शिक्षित.
एवढे मोठे सुशिक्षित लोक आज बेरोजगार का आहे? कारण की ह्या राजकारणांमुळं. सध्या स्पर्धा परीक्षेचा प्रॉब्लेम बघा, स्पर्धा परीक्षेचे जी भरती होती तर ती कमी करून टाकली आणि एवढी तेवढी होती त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात करप्शन करताय. आणि करप्शन कोण करतंय? राजकारणी. तर ही अशी एक सिस्टीम असते. तर महिलांना तुम्हाला एवढंच सांगायचं, जेव्हा राजकारणी तुम्ही वोटिंग कुणालाही द्या, कोणत्याही पक्षाला द्या, पण त्याचे निकष तुम्ही बघा, हा माणूस चांगला आहे का, यांनी मागील पाच दहा वर्षात काय योग्य केलं, याची अचिव्हमेंट काय आहे, याचा फीडबॅक बॅक कोण आहे. आज असं झालं की एखाद्याचा बाप खासदार, त्याचाच मुलगा आमदार, मग तोच इलेक्शनला लढणार, म्हणजे पिढीनपिढी काय करणार, एकाच घरात हे राजकारण चालणार आणि आपण त्यांनाच वोटिंग करणार. दादा, भाऊ, काका, मावशी, आबासाहेब, काकूसाहेब हे का करायचं? आपण त्यांना सपोर्ट करतो म्हणून ते आपल्याला वरचढ होतात. आज लोकशाही आहे, कुठे गेली लोकशाही? लोकशाही कुठे गेली? आणि महिलांना तुम्हाला एक प्रामाणिकपणे सांगतो, जे तुम्ही तुम्हाला ठळकपणे सांगतो, हे पाचशे हजार रुपये वाटतात ना, याला लाचार कधी होऊ नका. कधीही कुणाच्या एक रुपयाला बिलकुल हात लावायचा नाही. जर तुम्ही एखाद्याचे पाचशे हजार घेतले ना तर तुमचं काम कधीच करू शकत नाही आणि तुमचं कोण पाचशे हजार रुपये देऊन तोंड बंद करून टाकणार हे लोकशाही असतं. त्यामुळे कुणाच्याही एक रुपयाला कधीही हात लावायचा नाही. आपण जर कुणाचा एक रुपये घेतला नाही ना, आपल्याला बोलायला तोंड असतं. जर कुणाचा एक रुपये घेतला तर तोंड गप्प करून टाकतात राजकारणी. म्हणून महिलांना तुम्हाला एक सांगतो, नम्र करून विनंती करून, कुणाच्याही एक रुपयाला हात लावायचा नाही. आणि इलेक्शनवाला आला ना कोणी बी, बिनधास्त बोलायचं, कारण की ही लोकशाही आहे. कुणाच्या दादा, भाऊ, काका, मामा, आबासाहेब, कुणाच्याही पा वहिनी साहेब, कुणाच्याही पाठीमागे लागायचं नाही. तुम्ही आहात म्हणून हे सगळे राजकारणी आहात, पण तुम्ही लाचार होऊ नका, कुणाच्याही मागे फिरू नका. योग्य व्यक्तीला निवडून द्या. त्या व्यक्तीचं, ज्याला तुम्हाला व्यक्तीला निवडून द्यायचं ना, त्याचं बॅकग्राऊंड बघा, तो उच्च शिक्षित आहे की नाही बघा. आज लोक राजकारणीमध्ये बघा, त्यांचं शिक्षण काय झालं आहे आणि ते वरचं ठर म्हणजे ठरत आहे आज. म्हणजे खूप कमी शिकलेले लोक आहे, पण घराणेशाहीने राजकारण, राजकारण, राज कोट्यवधी पैसा आहे त्यांच्याकडे, दहा दहा पिढीला पुरण अशा एवढा मोठा पैसा करून ठेवला. बाहेर देशात त्यांनी पैसा नेऊन ठेवला, तिथं त्यांना पैसा ठेवावा म्हणून व्याज द्यावा लागतो आणि इकडे गरीब लोक आपले पालनपोषण करण्यासाठी व्याज काढावं लागतं, एवढी दरिद्री करून ठेवली. तर नक्की तुम्ही या गोष्टीचा विचार कराल असं मला वाटतं. धन्यवाद. आणि तुम्ही नक्की जर राजकारणी कोणताही आला ना मत मागायला, त्याला जाब विचारा, तू मागच्या पाच वर्षात काय केलं ते सांग, तरच तुम्हाला वोटिंग देऊ. आणि वोटिंग देताना नेहमी लक्षात ठेवा, कोणत्याही पक्षाला द्या, पण व्यक्ती न-, नक्कीच चांगला उघडा. पक्ष बघून तुम्ही कधीही वोटिंग करू नका. जर तुम्ही पक्ष बघून वोटिंग केला ना तर आयुष्यभर हीच परिस्थिती चालणार आहे आणि याच्यापेक्षाही बेकार परिस्थिती येणार आहे. तर नेहमी तुम्ही व्यक्ती बघून मतदान करा, पक्ष बघून करू नका. धन्यवाद.